शिरपूर शहरापासून अवघ्या आठ किलोमीटर अंतरावर वसलेले प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे बाळदे गावात तेवीस ऑगस्ट रोजी एक हृदयद्रावक घटना घडली. गावातील भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या वानराचा मृत्यू झाला. जखमी अवस्थेत तो वानर गावातील जंगलात पसार झाला आणि उपचार न मिळाल्यानं त्याचा मृत्यू झाला. मृत अवस्थेत राजेंद्र भगवान पाटील यांना तो आढळून आला. त्यांनी ही बाब गावकऱ्यांना सांगताच संपूर्ण बाळदे गाव भावनिक झाले. यानंतर गावकऱ्यांनी या वानराचा अंत्यविधी मानवी सन्मानानं केला. अंत्यसंस्कारावेळी संपूर्ण गाव शोकमग्न झाला होता. इतकंच नव्हं तर गावकऱ्यांनी पाच दिवसांचा मुखवटा जाहीर करून आपली श्रद्धा व्यक्त केली. यानंतर सत्तावीस ऑगस्ट रोजी गावातील हनुमान मंदिर परिसरात दशक्रिया विधी पार पडला. हनुमान चालिसा पठण करून या विधीची सुरुवात झाली. गावातील साधारण अडीच ते तीन हजार लोकांनी यात सहभाग घेतला. विशेष म्हणजे गावातील पुरुषांनी मुंडन करून शोक व्यक्त केला तर महिलांनीही सुतक पाळून श्रद्धांजली वाहिली.